नमस्कार. मुलीचे वय 124 तर वडिलांचे 43 वर्ष. मग कोणी कोणाला काढलं? राज ठाकरेंनी थेट पुरावा दिला. एकच हास्य झालं. महाविकास आघाडी आणि मनसेच्या शिष्टमंडळाने निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. या भेटीत मविआसह मनसेच्या नेत्यांनी मतदार यादी मागील घोटाळ्यावरून प्रश्न उपस्थित केले. तसेच मतदार यादीतील घोटाळ्यामुळे निवडणूक कार्यक्रम रद्द करण्याची मागणी मनसेनेही केली. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसोबत थेट भेट घेतल्यानंतर मविआ आणि मनसेच्या शिष्टमंडळाने एक पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली. या पत्रकार परिषदेत राज ठाकरेंनी थेट पुरावा देतच मतदार यादीतील घोळ समोर आणला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणाले, काल आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींना भेटलो. त्यानंतर आज केंद्र आणि राज्य निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींना भेटलो. निवडणूक म्हटलं तर राजकीय पक्ष आले आणि मतदार आला. निवडणूक आयोग केवळ निवडणूक प्रक्रिया घेतात, पण राजकीय पक्ष हे निवडणुका लढवतात. राजकीय पक्षांना जर निवडणूक आयोग मतदार दाखवता नसेल येत तर पहिला घोळ इथंच आहे. 2024च्या निवडणुका होण्यापूर्वी आणि निवडणुका पार पडल्यावर अशा दोन याद्या राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेमध्ये दाखवल्या. 2024च्या निवडणुका ज्यावेळी झाल्या त्यावेळी मतदार यादीची तपशील समोर आली. 2024 पूर्वी यादीतील मतदारसंघाची यादी आणि त्यांचे वय यांच्यातील खूप फरक असलेलं त्यांनी त्यावेळेस वाचून दाखवलं. मुंबईतील कांदिवलीतील एका मुलीचं वय 23 वर्ष, वडिलांचे वय 117 वर्ष, चाकूरमध्ये मुलीचे वय 124 तर वडिलांचे वय 43 असं दाखवण्यात आलं. 2024 नंतर निवडणूक आयोगाने मतदार यादीत जाहीर केलं. या यादीत केवळ मतदारांची नावे आहेत, त्यावर पत्ता नाही, फोटो नाही, वय नाही. यावर आम्ही निवडणूक आयोगाला विचारले असता राज्य निवडणूक आयोग म्हणतं हे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आहे, तर केंद्रीय निवडणूक आयोग म्हणतं हे राज्य निवडणूक आयोगाच्या खात्यात आहे. मतदार यादीत हे दाखवून दिल्याने डुप्लिकेटपणा यांनी केलेला आहे, असं राज ठाकरेंनी प्रश्न उठवले. यंदामधील घोळ दूर होत नाही तोपर्यंत निवडणुकाच घेऊ नका, अशी मागणी सुद्धा राज ठाकरे यांनी केली. 5 वर्ष निवडणुका लांबवल्या, 6 महिने लांबवल्या तर काय बिघडलं? यावर निवडणूक आयोग काय निर्णय घेतं हे आम्ही 1-2 दिवसात पाहू. त्यानंतर आम्ही सर्व राजकीय पक्ष एका निर्णयावर येऊ आणि आमची भूमिका तुमच्यासमोर मांडू, असंही यावेळेस राज ठाकरे यांनी म्हटलं. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.